शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी शक्तीपीठ महामार्ग हा अमरावतीच्या प्रती पंढरपूर असलेल्या कौंडण्यपूरला जोडण्याचा प्रयत्न करणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता हा महामार्ग अमरावती जिल्ह्यातूनही जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. शक्तीपीठ महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनारपर्यंत आला असून वर्धा जिल्हालगत असलेल्या कौंडण्यपूरलाही हा मार्ग जोडण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचा पाहायला मिळत आहे. मी लवकरच मंत्रालयात एक बैठक घेणार आहे आणि इतर मार्गाने कौंडण्यपूरला शक्तीपीठ महामार्ग कसा जोडता येईल हा प्रयत्न आम्ही करणार असल्याचा बावनकुळे यांनी सांगितलं आहे.
दाखवला. निश्चितपणे आमचं सरकार, आमचं देवेंद्र फडणवीसजीचं सरकार या ठिकाणी निश्चितपणे लक्ष टाकेल आणि जे काही विकास आराखडे या ठिकाणी संकल्पित केले गेले आहे त्या विकास आराखड्यावर सुद्धा आपलं सरकार काम करेल, आमचं सरकार काम करेल.
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मी लवकरच एक बैठक मंत्रालयामध्ये घेणार आहे आणि कौंडण्यपूरला जे आता छोटे छोटे त्या ठिकाणी आमचे मार्ग आहेत या मार्गाला थोडं त्या ठिकाणी जी मागणी केलेली आहे की शक्तीपीठ महामार्ग पवनारला येतो आहे, त्याला इतर महामार्गाने कसं जोडता येतील, डायरेक्ट तर महामार्ग होऊ शकणार नाही, पण बाकी महामार्गाने कसं कौंडण्यपूरला आणता येईल याचाही विचार या ठिकाणी या ठिकाणी करण्यात आला आहे.